कोर्टामध्ये आज सिव्हिल मॅटरची माझी एक केस होती तो त्या सिव्हिल मॅटरच्या केस साठी आलो होतो त्या ठिकाणी आपली सर्व मंडळी आली आहे आणि रवी सपकाळी तुमच्याकडे आला त्याचं अभिनंदन आहे स्वागत आहे त्याच आणि तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा भाऊ त्याची माहिती मला सात तारखे तुमचा वाढदिवस आहे भरपूर लोक तुमचे जुळणार आहे त्याची अजून मला काही कल्पना नाही आणि जे काही असेल ते धीरे धीरे सर्व समोर येईलच आणि असं ते तुम्ही सांगितलं तशाप्रमाणे होणार आहे अजून काय मला त्याची काही आयडिया नाही आहे पहिले तर काय आहे ते गेले आहे त्याची तिकडे काय होणार आहे मला माहिती आहे प्रत्येक जण म्हणताय बा आमचा नगर थोडा तसंच झेंडा त्यांचा झेंडा पडला भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धच आपला झेंडा राहील ना काय रा तो आपला उमेदवार कोण काही ठरलेला आहे आता उमेदवार तर नगराध्यक्षासाठी जर म्हटलं तर माझ्या परिवारातलाच राहील सचिन सध्या एकंदरी पाहिलं परिस्थिती कशी एक परिस्थिती अत्यंत वाईट आहे फक्त थिएटर चालू आहे आणि थिएटर मधून अह वाजवी पैसे मारले चालू आहे काय म्हणतो